आणि आईच्या डोळ्यादेखत मूकबधीर हनुमंताचा बंधाऱ्यात बुडून मृत्यू. हातातून कासरा सुटल्याने हनुमंता बंधाऱ्यातून गेला वाहून. माऊलीचा आर्त टाहो. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड शेंबडे वस्ती येथील हनुमंत मोहन शेंबडे वय वीस हा मूकबधीर विद्यार्थी सातारा येथे मूकबधीर विद्यालयात शिक्षण घेत आहे. सुट्टीमुळे तो गावी आला होता. रविवारी आईसोबत शेतात मोटार चालू करण्यासाठी तो गेला होता. हनुमंताची आईसुद्धा मूकबधीर आहे. सध्या मानगंगा नदी पूर्ण क्षमतेने वाहत आहे, त्यामुळे कासऱ्याच्या साह्याने नदी पार करावी लागते. हनुमंता शेंबडे आईला नदीच्या काठावर उभा करून कासऱ्याच्या साह्याने नदी पार करत होता. मात्र मध्यभागी गेल्यानंतर त्याच्या हातातून कासरा निसटला आणि तो वाहत गेला. मूकबधीर आईच्या समोर ही घटना घडत असताना सुद्धा तिला साधे ओरडता आले नाही. त्यानंतर तिने हनुमंता वाहून गेल्याचे कुटुंबियांना सांगितले. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस, म्हसवड नगर परिषदेचे कर्मचारी व स्थानिक नागरिकांनी युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू केली. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत हनुमंताचा शोध लागला नाही. घटनेची माहिती मिळताच आमदार जयकुमार गोरे, दहिवडी उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, आप्पासाहेब पुकळे, सर्कल तलाठी, पोलीस कर्मचारी, नगर परिषदेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.